कुंपणच शेत खातं ही म्हण सरकारी योजनांना तंतोतंत लागू पडते. योजना गरिबांसाठी असल्या तरी त्यावर शासनाचे कर्मचारीच डल्ला मारतात या बातम्या आपण पाहिल्यात. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर आणि पारदर्शकपणे मदत मिळावी म्हणून सरकारनं ई पंचनामा पोर्टल सुरू केलंय, पण त्यातल्या त्रुटींचा फायदा घेत शासकीय कर्मचाऱ्यांनाच त्या अनुदान परस्पर आपल्या नातेवाईकांच्या खात्यात वळवलं. पाहूयात.
ई पंचनाम्यात 1 कोटी 20 लाख रुपयांचा घोटाळा. शासनानं अनुदान दिलं पण मिळालंच नाही. योजनेचा लाभ शासकीय क्लार्कच्या नातेवाईकांना. सरकारी योजनांमध्ये घोटाळा काही नवा नाही. गोरगरिबांसाठी सरकार अनेक योजना आणतं, पण त्याचा लाभ खऱ्या लाभार्थ्यापर्यंत खरंच पोहोचतो का असा प्रश्न उरतोच. कारण कुंपणच शेत खातं अशी उदाहरणं समोर येतात तेव्हा त्याचं उत्तर मिळतं. जळगाव जिल्ह्यात पाचोरा तालुक्यात ई पंचनाम्यामध्ये घोटाळा झालाय. अनेक शेतकऱ्यांचे 1 कोटी 20 लाख रुपये त्यांच्या खात्यात पोहोचलेच नाहीत. ते गेले महसूल क्लार्क अमोल भोईच्या नातेवाईकांच्या खात्यावर.
शेतकऱ्यांचे काही नावं आहेत यादीमध्ये, परंतु त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नव्हते. मग मला आमच्या तलाट्यांनी 2 आठवडे त्याच्यावर अभ्यास करून मला अहवाल सादर केला आणि 11 ऑगस्टला अहवाल आल्यावर असं निदर्शनात आलं की त्याच्यावर संबंधित लिपिकाने थोडं जाणीवपूर्वक चुकीचं काम केलेलं दिसून आलं. त्याच्यामध्ये खोलात गेलो, पूर्ण तालुक्याचा डाटा तपासला तर मला 225 लोक चालू वर्षी की ज्याची अमाऊंट 85 लाख होते, 85 लाख होते आणि त्याच्यावर परत 225 पैकी गेल्या वर्षीचं चेक केलं, पाठीमागे गेलं तर 2023 मध्ये देखील 125 लोक दिसून आले. असे एक त्यावेळेचे 30 लाख म्हणजे टोटल एक 350 असे लोक की आणि 1 कोटी 20 लाख रक्कम त्याच्यात दिसून आली.
राज्य सरकारच्या ई पंचनामा पोर्टलमध्ये मोठा घोटाळा झालाय. पाचोऱ्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नावे अनुदानाची रक्कम मंजूर झाली. प्रशासकीय क्लार्क अमोल भोईनं स्वतःच्या नातेवाईकांच्या खात्यामध्ये अनुदान वळवलं. 2022 मध्ये 122 शेतकऱ्यांचे 36,39,965 रुपये लाटले. 2024 मध्ये 225 शेतकऱ्यांचे 83,73,522 रुपये लाटले. कोणतीही तक्रार न आल्यानं ऑगस्ट 2025 मध्ये सुद्धा भोईकडून अनुदान लाटण्याचा प्रयत्न झाला. भोईची बदली झाल्यानं लाभार्थी यादी तलाठ्याकडे पाठवली. ती यादी गावात जाहीर होताच हा घोळ समोर आला. या व्यवहारामध्ये तब्बल 1 कोटी 20 लाखांचा अपहार करण्यात आला. तहसीलदारांचं लॉग इन आयडी आणि पासवर्ड वापरून घोटाळा करण्यात आला. भोईला आता अटक करून त्याची कारागृहात रवानगी करण्यात आली आहे.
हे दोन लोक आहेत. एक अमोल सुरेश भोई हा महसूल सहाय्यक आहे आणि दुसरा एक आरोपी आहे गणेश चव्हाण, हाही ते तहसील ऑफिसमध्ये काम करतायत. दोन्ही आरोपी आहे. दोन्ही आरोपी सध्या फरार आहे आणि या विषयाचा तपास चालू आहे.
आर्थिक.
शाखेकडे ट्रान्सफर करणार.
हा, या गुन्हे म्हणजे 1 करोडच्या वरती रक्कम असल्यामुळे EOW कडे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे.
हा घोटाळा जळगावच्या पाचोऱ्यामधून समोर आलाय. त्याचा आणखी सखोल तपास केला जातो, पण ई पंचनामा पोर्टलच्या त्रुटींचा फायदा इतर ठिकाणी घेतला जात नाही ना, याची पडताळणी करण्यासाठी शासनानंच मोहीम हाती घेतली पाहिजे. तसंच ई पंचनामा पोर्टलमध्ये सुधारणा गरजेची आहे, अन्यथा नुकसानग्रस्त शेतकरी उपाशी आणि भ्रष्टाचारी कर्मचारी तुपाशी अशी गत वर्षानुवर्ष सुरूच राहील. वाल्मिक जोशी, Zee 24 Taas, Jalgaon.
Zee 24 Taas.